हॅलो, नमस्कार सर्व माझ्या गोड ताईंचं, मैत्रिणीचं अगदी मनापासून स्वागत आहे. सर्वांना श्री स्वामी समर्थ. शुभ दुपार. आजची धावपळ जी आहे ना ते अगोदरच्या व्हिडिओमध्ये तुम्ही बघितलेले आहे. दुपारचे 2 वाजलेले आहेत आणि आत्ता मी बनवत आहे पुरणपोळ्या. म्हणजे यांना फोन लावलेला होता पण यांचा वेट करण्याचं काहीच मतलब नाही आहे. लवकर येत नाहीत, अर्धा तास म्हणतात, 1 तास लावतात, मग वेट करत मी बसलेली नाही आहे. पुरणपोळ्या बनवत आहे. दीपक दिनेशला अगोदर जेवायला वाढते आणि हे आल्यानंतर मग मी परत पुरणपोळ्या बनवणार आहे, कारण पुरणपोळी ना करून ठेवली एकत्र खूप साऱ्या तर गार झाल्यानंतर खाऊशी वाटत नाही. जेव्हा हे येतील त्यावेळेतच मी बनवणार आहे. तोपर्यंत मी बाकीची कामं आवरून घेते. म्हणजे आज मकर संक्रांतीचा दिवस आहे आणि सुगड पूजन झालेलं आहे. नंतर सुवासिनींना हळदी कुंकू वाण सगळं मी लुटलेलं आहे. मी पण गेलेली होते. यामध्येच 2 वाजलेले आहेत. असो आज ना सगळ्या ताईंना अशीच घाईगडबड असते आणि साडी थोडीशी अशी मी म्हणजे घालते वेळेस ना थोडासा गोंधळ होता, खूप घाईगडबड झाली, त्यामुळे व्यवस्थित बसलेली नाही आहे. असो इकडं पुरणपोळी बघू शकता, एकदम मस्त अशी फुलत आहे. पुरणपोळी परफेक्ट बनवण्यासाठी आपल्याला कणिक जे आहे ना परफेक्ट बनवायचं असतं, त्यामुळे पुरणपोळी ही व्यवस्थित बनते आणि कुठलंही तामझाम नसतं यामध्ये जास्ती. आता वाटतं की पुरणपोळी बनवणं अवघड आहे, अवघड सवड काहीच नसतं. पुरण आणि पुरण जे कणिक असतं ते परफेक्ट झाली पुरणपोळी परफेक्टच बनते. तर एक तर 2 ते 3 पुरणपोळ्या मी बनवल्या. म्हणजे अगोदर मी नैवेद्य बनवला होता रोजच्या देवांना, गायीसाठी, सुगड्यासाठी मी नैवेद्य दाखवला आणि मग आता मी जेवण्यासाठी पुरणपोळ्या बनवून ठेवल्या आणि दीपक दिनेशला अगोदर जेवायला वाढणार आहे. आणि भज्याचा नंबर आत्ता लागलेला आहे पूर्ण स्वयंपाक झाल्यानंतर. म्हणजे सुहासिनी आलेल्या होत्या, त्यांना हळदी कुंकू द्यायचं होतं. थोडीशी घाईगडबड झाली. मी बेटर बनवून ठेवलं भजे बनवण्यासाठी, पण बनवणं झालंच नाही मला, म्हणून आता यावेळेमध्ये मी भजे काढलेले आहेत आणि आता दीपक दिनेशला अगोदर जेवायला वाढत आहे. भरडा भाजी किंवा कोशिंबीर पंचामृत हे काही बनवलेलं नाही आहे, कारण सकाळी खिचडी बनली, नंतर पुरणपोळ्या बनल्या, त्यामध्ये खूप लेट झालेला होता, तर काही तितकं मी बनवलेलं नाही आहे. तर असं इकडं दीपक दिनेशला जेवायला वाढलेला आहे. गरम गरम पुरणपोळी, तूप, आमटी, भात, भजे हे सगळं त्यांचं जेवण चालू आहे. मी यांचा वेट करत आहे, पण असंच बसून मी वेट करणार नाही आहे, कारण ते लवकर येत नाही ते मला माहिती आहे. दररोजचाच प्रकार आहे असा, त्यामुळे हे जोपर्यंत येतात तोपर्यंत मी माझी कामं आवरून घेते. सुहासिनींना हळदी कुंकू वाण लुटणं झाल्यानंतर सगळं एक इकडे एक तिकडं असं झालेलं आहे. आरतीचं ताट तिकडं, हळदी कुंकाचं इकडं असं झालेलं आहे, सगळे एकत्र ठेवत आहे. आणखीन सुहासिनी येण्यावरच आहेत, म्हणजे आज दिवसभर बायका येतच असतात इव्हनिंग होईपर्यंत आणि उद्याच्याला तर मग खूप सारे येत असतात. आज ना सगळ्यांना खूप घाई गडबड असते, घरात पुरणपोळीचा स्वयंपाक असतो हे ते, त्यामुळे आज जास्ती जण येणार नाहीत. आता उद्याच्याला ना खूप साऱ्या बायका येणार आहेत आणि उद्या मीही जाणार आहे. म्हणजे सगळेजण जे घरी येतात ना ते सांगून जात आहेत, त्यांचे घरं खूप दूर दूर आहेत, खूप लांब आहेत इथनं. मग तिकडे जायचं म्हणलं की थोडंसं लवकरच मला घरातनं निघावं लागेल आणि पूर्ण सगळ्यांच्या घरी जाऊन घरी येता येता मला 2 ते 3 तास आरामात लागणार आहेत. म्हणून म्हणलं आज तर होणार नाही, उद्याच्याला मी करणार आहे. आणखीन कपडे आहेत, भांडे आहेत, किचनमध्येही खूप सारा पसारा झालेला आहे, पण सगळं मी जेवण झाल्यानंतर काढणार आहे. अगोदर सगळं व्यवस्थित ठेवत आहे. आणि अचानकच दीपक ताईकडे जायला निघालेला आहे. अगोदर काही माहिती नव्हतं, मी माझ्या घाईगडबडीत होते. आत्ताच गावाकडनं फोन आला, यशवंतचा म्हणजे दिराचा फोन आला. ते म्हणत होते की ताईकडे जायचं आहे. ते पण अचानकच निघाले, तर अगोदर त्यांना पण माहिती नव्हतं. म्हणजे गीता आलेली आहे गावाकडे, तर गीताला सोडायला जायचं आहे त्यांना. आणि गीताचं गाव आणि ताईचं गाव एका जागीच आहे, म्हणजे थोडंसं दुरीचं अंतर आहे. तर तेच म्हणत होते की गीताला सोडून परत मी ताईकडे जाणार आहे, दीपकला पाठवून द्या. तर ठीक आहे, मला अचानक माहिती झालं तर काही आवरायला सुधरत नाही, तसं झालेलं आहे. तर पुरणपोळ्या बनलेल्याच आहेत, तर पुरणपोळ्याच मी बांधून दिलेल्या आहेत आणि इकडं वाणाचं पण देत आहे. तर इकडं पिवळ्या कलरची टोपली मी दिलेली आहे. नंतर हळदी कुंकू तीळ आणि हे जे वाणाचं आपण बनवलेलं आहे, वटाणा बोरस ऊस हे सगळं टाकून ते थोडंफार मी सामग्री दिलेली आहे. कवरमध्ये पॅक केलं आहे, गीतासाठी एक ताईसाठी मी पॅक केलेलं आहे. आणखीन ताईसाठी मी सुहासनीचं देणं म्हणजे ब्लाऊज पिसा तांदूळ म्हणजे ओटीची सामग्री दिलेली आहे. आणि दीपकला हे सगळं पॅक करून दिलं. म्हणजे अगोदर माहिती असलं तर मी शेंगदाण्याच्या पोळ्या वगैरे सगळं करून ठेवले असते, पण अचानकच जायला निघाला हा. <laughs> त्यामुळे जितकं होतं तितकं म्हणजे आवरून मी पटकन एक 5 ते 10 मिनिटात सगळं आवरून दिलेलं आहे. दीपक गेल्यानंतर दिनेशला करमत नाही, असा बसलेला ना एकदम धरून आणल्यासारखं, काही माहिती नाही, कुठली ओळख नाही, असं बसलेला होता एकदम शांतपणे TV लावून, करमतच नव्हतं त्याला. म्हणजे दोघंजण असले ना मी तू मी तू चालू असतं, दोघंजण एकत्र असले तर दोघांचं जमत नाही आणि एक दुसऱ्याशिवाय करमत नाही, असं आहे यांचं. दीपक गेल्यानंतर दिनेश शांतपणे TV बघत बसला आणि मी माझी कामं आवरत होती. इकडं माझी कामही आवरत होती आणि पतिदेवांचा वेटी होत होता, म्हणजे लवकर आले नाही ते, यायला खूप लेट केलेले होते. म्हणत होते अर्ध्या तासात येईन, 1 तासात येईन, पण 1 ते 1.5 तास लावलं. पूर्ण जेवण करायला आम्हाला 4:30 वाजलेले होते आणि बायका येण्यावरच होत्या, म्हणजे सुहासिनी काल दिवसभर येण्यावरच होत्या. म्हणजे जे वाणाचं मी आणलेलं होतं 5 डझन आणलेलं होतं, त्यामधलं फक्त एकच डझन राहिलेलं आहे. म्हणजे हळदी कुंकांना बायका इथं खूप येतात आणि रथसप्तमीपर्यंत बायका इथं येण्यावरच असतात. तर असो हा दुसरा दिवस आहे. आजचा वार मंगळवार आहे आणि आज करी दिन आहे. काल मकर संक्रांती आणि आज करी दिन. तर आजच्या दिवशी स्वयंपाकामध्ये शेंगदाणा, तिळगुळ ही पोळी बनली जाते, नंतर धपाटी पण बनली जाते. हे सगळं मी बनवणार आहे, पण अगोदर मी देवपूजा रोजच्याच वेळेत उठलेली आहे. मॉर्निंगची कामं आवरलेली आहेत, पण टिफिन वगैरे मला काही बनवायचं नव्हतं, कारण आजही दिनेशला सुट्टी आहे, तर निवांतपणे मी स्वयंपाक बनवणार आहे. अगोदर नाश्त्यामध्ये खिचडी वगैरे बनवून घेते, म्हणजे दिनेशला खिचडीच खायची होती. काल जशा पद्धतीने मी खिचडी बनवलेली खूप छान आणि टेस्टी बनलेली होती. दिनेश म्हणत आहे मम्मी आजही तशीच खिचडी बनव. आणि दीपक पण येईल तितक्यामध्ये, म्हणजे निघालेले तिथनं, म्हणजे काल दुपारी घरातनं निघाले आणि गीताला सोडायला गेलेले होते अगोदर. गीताला सोडून ताईकडे जायला त्यांना इव्हनिंगचे 6:30 वाजलेले होते. मग गेल्यानंतर जेवणं खाणं केलं आणि तिकडंच मुक्काम झाला त्यांचा. आता सकाळी उठल्यानंतर इकडेच येत आहेत, आंघोळ वगैरे काही झालेली नाही असं म्हणत होते. म्हणजे ताई नको म्हणत होत्या येण्यासाठी, आज करी दिन आहे, करी दिवशी कुठेही जाणं येणं नसतं जास्ती कुणाचंही, पण आलेले आहेत. आणि बाबांनाही घेऊन येत होते, पण बाबा म्हणत होते करी दिवशी जाणं येणं नको, आणि यांना पण नको म्हणत होत्या ताई, तरी पण बघा <laughs> हे आलेले आहेत, येतच आहेत, ऐकत नव्हते असं म्हणत होत्या ताई.
तर असो, येता येता आल्यानंतर दीपक आंघोळ वगैरे करेल, तोपर्यंत मी खिचडी बनवून ठेवते. आणि इकडे जी ही पूजेची सामग्री सगळी मी काढलेली आहे, म्हणजे सुगड पूजन जे आपलं केलेलं होतं. तुम्ही म्हणत होता की ते झाकून सुगडी पूजन केलं जातं, तर हो, सगळीकडे पूजा करायची पद्धत थोडीशी वेगळी असते. आता कोणी कुठं कशा पद्धतीनं त्यांच्या घरची रीत आहे, रूल्स आहेत, त्या पद्धतीनं आपल्याला केलं पाहिजे. जसं आमच्या घरी अशा पद्धतीने केलं जातं, तर खूप साऱ्या ताईंच्या घरी थोडीशी वेगळी पद्धत असते सुगड पूजन करण्याची. आणि कुणाच्या घरी तरी सुगड पूजन नसतंच, फक्त हळदी कुंकूही दिलं जातं. म्हणजे इथं खूप साऱ्या ताईंच्या घरी मी बघितलेलं आहे सुगड पूजन करत नाही आहेत, फक्त हळदी कुंकू देतात आणि वाणाचं देतात. तर असं मी पूजा उतरवलेली आहे आणि अगोदर रांगोळी वगैरे काढून इथली जागा स्वच्छ पुसून घेते. म्हणजे आता आपल्याला देवपूजा करायची आहे आणि थांबण्यासाठी इथं स्पेस आहे. मग जिथं पूजा झालेली आहे तिथं असंच थांबू नये, अगोदर ती जागा स्वच्छ पुसून घ्यावी. आणि पाणी वगैरे मी भरून घेतलेलं आहे. हे वेळ कुठली आहे तर सकाळचे 6 वाजलेले आहेत. आणखीन दिनेश उठलेला नाही आहे आणि हे उठून आंघोळ वगैरे होत आहे यांची. तोपर्यंत मी इकडे शेंगदाणे आणि तीळ काढलेले आहेत भाजण्यासाठी. आज ना सगळी मॉर्निंगची कामं लवकर आवरली, कारण टिफिन वगैरे मला बनवायचं नव्हतं. उठल्यानंतर अगोदर मॉर्निंगची कामं आवरले, आंघोळ वगैरे झालेली आहे आणि देवपूजेचं काम मी आवरून घेणार आहे. आणि संगसंग आपल्याला इकडं कोण पण बनवायचे आहे. कोण म्हणजे काय, शेंगदाणा, तीळ, गूळ हे सगळं आपल्याला वाटून एकत्र करायचं आहे आणि थोडा वेळ झाकून म्हणजे 1-2 तास आपल्याला भिजवून ठेवायचं आहे, म्हणजे परफेक्ट पोळी बनून तयार होते. इकडे चहा पण ठेवलेला आहे मॉर्निंगचा आणि इकडे मी कमी गॅसवरती शेंगदाणे पण भाजून घेत आहे. हे शेंगदाणे आपल्याला कमी गॅसवर एकदम खरपूस असे भाजून घ्यायचे आहेत, म्हणजे एकदम छान अशी कोण बनून तयार होते. यामध्येच टेस्ट असतो, जी टेस्ट आहे याचा. त्यांचं यावरलेला आहे, आम्ही चहा पिऊन घेतला. आता हे गॅसला जाण्यासाठी रेडी आहे. दिनेश आणखीन उठलेला नाही आहे, कारण आज निवांतपणे दिनेश झोप काढत आहे, थोड्या वेळानं उठवणार आहे. तर बाहेर आणखीन अंधार आहे, म्हणजे 6 वाजेपर्यंत अंधार असतो आणि थंडी पण खूप वाजत आहे. म्हणजे पूर्ण हिवाळा गेला इतकी थंडी नव्हती, पण आता खूप थंडी वाजत आहे, 2 दिवस झालं. तर बघू शकता थोडंफार उजेड आलेला आहे, म्हणजे 6, 6:15पर्यंत अशा प्रकारे असतं. म्हणजे एकदम अंधार अंधारच असतो बाहेर, तितका उजेड नसतो. तरी पण हे थोडंसं लवकरच जात आहे. जात तुळशी दर्शन घेतलेले आहेत आणि मंजुळा तोडत आहेत. म्हणजे जसं तुळशीच्या मंजुळा आपण तोडत गेलो ना तसं तुळस गोल होते असं म्हणतात. आणि ते मी काही तोडत नाही, हे जात वेळेस म्हणजे जसे मंजुळा येत गेले तसं हे तोडत आहेत. तर बघू शकता पूर्ण <laughs> तुळशीच्या जे मंजुळा असतात ना पूर्णपणे तोडलेले आहेत शेंड्याच्या, म्हणजे तुळस छान गोल फुटली जाते. आणि हे जे इथं आवळ्याचं झाड आम्ही लावलेलं आहे, परत इकडं मोगरा पण आहे, ते पूर्णपणे वेल तुळशीवरतीच पडलेलं आहे. तर ते सगळंच कट करून आपल्याला साईडला करावंच लागेल आता, कारण त्या रंदावनवरती सगळं पडलेलं आहे येऊन ते. तर यांना मी स्वेटर दिले, तसंच जात होते. थंडी खूप आहे आज, खूपच काकडायला लागलेला आहे. तर असं हे जात आहेत. आता जी ही माझी कामं आहेत ती आवरून घेते. म्हणजे मॉर्निंगची कामं बाहेरची आणखीन राहिलेली आहेत, म्हणजे अंगणाची साफसफाई आहे, झाडांना पाणी देणं आहे, ते नंतर करणार आहे. हॅलो, गुड मॉर्निंग सर्व माझ्या गोड ताईंचं, मैत्रिणीचं अगदी मनापासून स्वागत आहे सर्वांना. श्री स्वामी समर्थ. टायमिंग सकाळचे 6 वाजलेले आहेत, बघू शकता वातावरण.
हे बघा, आता थोडंफार उजेड आलेलं आहे. आतापर्यंत पूर्णपणे अंधार होता, तरी पण मी 5 वाजता उठलेली आहे. म्हणजे 5 वाजताच माझी मॉर्निंगची सुरुवात झालेली आहे. पूर्ण घरचं झाडणं वगैरे झालेलं आहे, पुसून वगैरे काही आज घेतलेलं नाही आहे. आज करी दिन आहे, तर आज शेंगदाणा, गूळ, तीळ हे मिक्स पोळ्या बनतात. नंतर लाईट ऑन करते अगोदर, थोडंसं अंधार अंधार वाटतंच ना. नंतर आज धपाटी पण बनवणार आहे आणि देवपूजा हे ते कामं आहे. दिनेश आणखीन उठलेला नाही आहे आणि दीपक गेलेला आहे त्याच्या आत्याकडे, म्हणजे ताईकडे गेलेला आहे काल. आणि आज बाबा पण येतील, म्हणजे बाबा गेलेले खूप दिवस झाले, बाबा तिकडेच आहेत. येळा अमावस्या झाल्यानंतर येणार होते, नंतर संक्रांत आली, तर आता सगळे सण करून बाबा आज येणार आहेत. म्हणजे दीपक गेलेला आहे बोलवून आणण्यासाठी. आणि इकडे मी शेंगदाणे भाजत ठेवलेले होते आणि चहा पण झालेला होता. तर शेंगदाणे भाजले, गॅस बंद केला आणि चहा मी पिलेला आहे. आत्ता गॅरेजला गेलेले आहे. आता शेंगदाणे हे तीळ हे सगळं मी भाजून घेणार आहे. मिक्सरला बारीक आपल्याला वाटून घ्यायचं आहे गूळ टाकून आणि थोडा वेळ झाकून ठेवणार, 1-2 तास ठेवलं तरी पण परफेक्ट कोंदीची पोळी बनते, म्हणजे कोंदीच्या भाकरी असं म्हणतात त्याला. तर ही तयारी करून घेते. तुम्ही म्हणता खूप लवकर सुरुवात केली, तर हो, नंतर ही कामं ती कामं, नंतर हळदी कुंकाला बायका पण येतात. काल तर आल्या पण आज पण येतात. म्हणजे इकडं ना पूर्ण 15 दिवस रथसप्तमीपर्यंत हा सण साजरा केला जातो. म्हणजे आता कोणाला अडीअडचण पण असते, कोणाला मासिक पाळी असते, कोणाला सुतूक असतं, काही काही असते बघा. कारण मग त्या वेळेमध्ये आपण करू शकत नाही. म्हणजे ज्या ताईंना अडचण आलेली आहे त्या काही टेन्शन घेऊ नये. रथसप्तमीपर्यंत आपल्याला करायचं असतं, ऑप्शन असतं आपल्याकडे, तर निवांतपणे करू शकता. तर आज मी हे सगळी आवरावर करणार आहे. म्हणजे शेंगाच्या पोळ्या, धपाटी हे सगळं करायला ना थोडासा वेळ जास्तीच लागणार आहे. नंतर आज मी बाहेर पण जाणार आहे हळदी कुंकाला. काल इथंच मी गेलेली होते 4-5 घरं, नंतर दुसरीकडे जाणं झालं नाही, कारण घरात कामं होती, पुरणपोळीचा स्वयंपाक हे ते खूप सारं झालं होतं, कपडे धुवायला वेळ झालेला होता म्हणून जाण्यात आलं नाही. पण आज जाणार आहे मी, म्हणून थोडंसं लवकरच स्वयंपाक पाणी आवरून घेणार आहे. आणि सगळी कामं घरची आपली एक नसतात, ते करा हे करा, कपडे धुवा, भांडे घासा, हे ते खूप सारं होऊन जातं. तर आज मी इव्हनिंगच्या वेळेत म्हणजे 4-4:30 वाजेपर्यंत सगळी कामं आवरून जाणार आहे.
तर दिनेश इथं झोपलेला आहे, म्हणजे अभ्यास करत तिथंच बसलेला होता आणि तिथंच झोपलेला आहे. जिथं जागा भेटेल तिथं झोपत असतो. कधी हॉलमध्ये झोपतो, कधी सोफ्यावरती, कधी बेडवरती, कधी कधी अशा प्रकारे खालीच, म्हणजे अंथरूण तिथं वाचत बसलेला होता आणि तिथं झोपल्यानंतर उठायला रेडी नव्हता. मग मी तिथंच पांघरून झोपलेलं होतं. आणि तिकडच्या रूममध्ये खूप गरम असतं, कारण तिकडचं दार वगैरे आम्ही काढत नाही, त्यामुळे खूप गरम असतं, थंडी तितकी वाजत नाही. तर दिनेशला उठवलेलं आहे मी, मला हे करमत नव्हतं. म्हटलं तुला खिचडी खायची तर खिचडीची पूर्ण तयारी करून दे. तोपर्यंत मी देवपूजा केलेली आहे आणि खिचडीची सगळी तयारी दिनेशनं करून दिलेली होती, फक्त मला खिचडी बनवायची होती. तर खिचडी बनवून तयार झालेली आहे आणि ताट न ठेवता टोपण लावून शिजवलं, त्यामुळे ना सगळे मसाले ना वरच्या साईडला एका साईडला झालेले होते. मिक्स करून घेतलं आणि अगोदर दिनेशला जेवायला वाढत आहे. आणि आत्ताच दीपकचा फोन आलेला होता, इतक्यात ते येत आहेत.
तर बरं झालं खिचडी बनवून ठेवली, आल्यानंतर सगळेजणच नाश्ता करून घेतील. म्हणजे यशवंत, अजय, नंतर दीपक तिघजणी आहेत आणि यांनाही फोन लावलेला होता, येतील इतक्यामध्ये. आणि जे पोळ्या वगैरे बनवायचे, धपाटी बनवायचे ते नंतर बनवणार आहे. अगोदर जी ही कामं आहेत, म्हणजे काल काय झालं ना, एकच गोंधळ कपड्याचा, की कपडे जितके होते तितके मी धुले, पण जे हँगरला वगैरे कपडे होते ते मी काहीच काढलं नाही, कारण काल दिवसभर खूप कामं होती, मला झालंच नाही, खूप वेळ झालेला होता तीही कपडे धुण्यासाठी. तर ते सगळे कपडे मी आज धुणार आहे. आणि मी गजरा लावला. मी तुम्हाला काल म्हणलेलं होतं की गजरा हे आणलेच नाहीत, आणले कधी तर 5 वाजता घेऊन आले, तोपर्यंत माझा कार्यक्रम म्हणजे जे आपलं <laughs> वाण द्यायचं कार्यक्रम होतं ते संपलेलं होतं. गुलाबाचे फुलं, गजरे येते वेळेस खूप सारे घेऊन आले, म्हणजे 2-2 गजरे घेऊन आले. एक गजरा मी त्यामधला लावला, आणखीन एक मी ठेवलेला आहे, तर फ्रीजमध्ये ठेवून देते. तर असंच असतं, <laughs> ज्यावेळेस मी सांगते ना नंतर घेऊन येतात. मग यांना सांगायचं एकच मला म्हणजे एकच पर्याय यामध्ये की मला आज लागत असलं तर कालच सांगावं लागतं, तेव्हा कुठं मला ते वेळेत भेटणार आहे. तर असो गजरा ठेवला ठेवला सुकणारच होता म्हणून एक मी आज लावलेला, एक उद्या लावणार आहे. आणि दिनेशला इकडे खिचडी दिली, तर बसलेला आहे कम्प्युटर पुढे. तर ज्या दिवशी सुट्टी असते त्या दिवशी ना दिनेश कम्प्युटर पुढेच बिझी असतो, गेम बघणं, खेळणं हे चालू असतं त्याचं. तर असो इकडं आता मी शेंगदाणे जे ना ते शेंगदाणे ते सगळं भाजून ठेवलेलं आहे, ते आपल्याला बारीक हे वाटून घ्यायचं आहे. तर अगोदर मी इकडं मिक्सरचं मोठं भांडं घेतलं, पण यामध्ये व्यवस्थित वाटतच नव्हतं ते, 1-2 शेंगदाणे तसेच राहत होते साबूत, आणि आपल्याला एकदम बारीक असं वाटून घ्यायचं आहे. एकही यामध्ये साबूत शेंगदाणा किंवा असा मोठा मोठा राहिला ना पोळी फुटू शकते, त्यामुळे इथं आपल्याला थोडंसं लक्ष द्यायची गरज आहे. तर इकडे छोटं जे चटणीचं असतं ना मिक्सरचं भांडं, त्यामध्ये मी थोडं थोडं करून टाकत आहे आणि एकदम बारीक हे आपल्याला वाटून घ्यायचं आहे. अगोदर शेंगदाणे आणि तीळ असेच वाटून घ्यायचे आहेत कोरडे, नंतर यामध्ये गूळ टाकून आपल्याला मिक्स करायचं आहे. आणि लाईटचं एक नक्की नसतं, म्हणजे आतापर्यंत लाईट नव्हती, आज सणासुदीचं लाईट नसते असं आहे इकडं. <laughs> दररोज राहते पण सणावारा दिवशी जात असते. तर इकडं थोडं थोडं करून मी बारीक करून घेतलेलं आहे. आता शेंगदाणे जे आता मी भाजून ठेवले ते पण अशाच पद्धतीने याच भांड्यामध्ये एकदम बारीक वाटून घेणार आहे. आणि जे बाकीचे कामं आहेत ते तर आहेत, आणखीन मला पिठी मळायचं होतं धपाटीसाठी, पण ते नंतर मळणार आहे. असं अगोदर मी हे तयारी करून ठेवते, म्हणजे थोडे 1 तास 2 तास भिजलं पाहिजे. तर मी शेंगदाणे वाटलेले होते तोपर्यंत हे सगळेजण आलेले आहेत ताईकडनं. तर अगोदर मी सगळ्यांना तीळ देत आहे, आल्यानंतर सगळ्यांनी मला तीळ दिलं, आता यांनाही मी तिळगुळ देत आहे. दीपक दिनेश दोघंजण देत आहेत काकांना तिळगुळ, पाया पडत आहेत. आता मीही देते आणि जी पुढची कामं आहेत ते करून घेते आणि यांना सगळ्यांना नाश्ता करा म्हणत आहे, पण हे तिथूनच नाश्ता करून आले आहेत असं म्हणत आहेत. तर इकडे यशवंतला अजयला तिळगुळ देत आहे. तुम्ही सगळेजण या तिळगुळ खावा, गोड गोड बोला. आणि पूजासाठी मी तिळगुळ नंतर जी ओटीची सामग्री आहे ते सगळं मी पॅक करून देणार आहे. म्हणजे पूजा आता यावेळी येणार नाही, तिलाही सणाची घाईगडबड आहे. आता म्हणत होती सण झाल्यानंतर येणार आहे, म्हणजे काल मकर संक्रांती आज करी देणं आहे, आता आली तरी ती 2-3 दिवसात येणार आहे. म्हणजे इकडे एक म्हण आलेली आहे, असं म्हणत आहेत की बांगड्या घालायचं आले, म्हणजे ज्यांना एक मुलगा आहे त्यांना बांगड्या घालायच्या आहेत.
असं म्हणत आहे तिकडं. त्यामुळे पूजाला म्हणलं की ये तुला बांगड्या घालते, तर म्हणत होती 2-3 दिवसाच्या नंतर येणार. नंतर अर्चनाला, कल्पनाला सगळ्यांना फोन केलेला होता, पण आता सणाची घाई गडबड सगळ्यांच्या घरामध्ये आहे, त्यामुळे कोणी आलेलं नाही. नंतर आल्यानंतर सगळ्यांना मी बांगड्या घालणार आहे. तर आता यशवंत आजे गावाकडे परत गेलेले आहे. दीपक आंघोळ करत आहे आणि यांनाही मी नाश्ता दिलेली, तर यांचा नाश्ता वगैरे होत आहे. तोपर्यंत मी इकडं तीळही बारीक करून घेते आणि नंतर यामध्ये गूळ घालणार आहे. तर जोपर्यंत तीळ शेंगदाणे मी वाटत होते तोपर्यंत लाईट गेलेली आहे. तर आता गूळ मिक्स करायचं राहिलं, असो लाईट आल्यानंतर मी परत करणार आहे. तोपर्यंत मी स्वयंपाक बनवून घेतला, भाकरी बनवल्या. हे म्हणत होते धपाटे वगैरे मी आता यावेळेत काहीच न गं, दुपारच्या वेळेत बनव, आता भाकरी भाजी जे आपलं रोजचा स्वयंपाक आहे ते बनव. तर म्हणून मी खिचडी बनवली, भाकरी बनवल्या, भाजी बनवली, स्वयंपाक झालेला आहे. तोपर्यंत लाईट आलेली होती. लाईट आल्यानंतर मी परत हे वाटायचं काम सुरू केलेलं आहे. म्हणजे तीळ शेंगदाणे मी अगोदरच वाटलेले आहे. प्रमाण सांगेन तुम्हाला, तर इथं शेंगदाणे 0.75 किलो घेतलेले आहेत मी आणि तीळ पाव किलो आहेत, म्हणजे दोन्हीचं प्रमाण 1 किलोचं झालेलं आहे. त्या हिशोबाने मी इकडं गूळ पण 1 किलो घेतलेला आहे. गूळ अगोदर बारीक आपल्याला वाटून घ्यायचा आहे किंवा खिसणीवरती खिसून पण घेऊ शकता. इकडे या दोघांची मस्ती चालू आहे. दिनेश ते वरती जी दावं बांधलेलं आहे ना त्याला लटकत असतो दिवसभर आणि दीपक बसलेला आहे निवांतपणे, म्हणजे खाणंपिणं झालेलं आहे, निवांतपणे बसलेला आहे. तोपर्यंत मी पटकन हे सगळं वाटून घेते. आणखीन कपडे राहिलेले आहेत, भांडी राहिलेले आहेत, खूप काही कामं असतात आपले दिवसभराची. असो इकडं कशा पद्धतीने गूळ आपल्याला मिक्स करायचा आहे, म्हणजे परफेक्ट कोण बनवायचे आपल्याला. तर यामध्ये थोडं प्रमाणात म्हणजे थोडं थोडंसं हे घ्यायचं आहे वाटण आणि यामध्ये थोडंसं गूळ टाकायचं आहे आणि मिक्सरला आपल्याला फिरवून घ्यायचं आहे. म्हणजे छान हे एकजीव करून घ्यायचं आहे. गूळ ही थोडंसं मोठं मोठं राहिलेलं आहे, आपल्याला खिसणीवरती खिसून घेतलं तर छान व्यवस्थित बारीक होतं, पण मी याला वाटून घेतलं मोठं मोठं म्हणून एक दोनमध्ये खडे साबूत राहिलेले ते गुळाचे. तर असं मिक्सरला जसं आपण फिरवू ना तसं छान ते बारीकही होतं आणि एकजीव पण होतं. तर हे बघा अशा पद्धतीनं मी तर 0.75 किलो शेंगदाणे, पाव किलो तीळ आणि 1 किलो गूळ, म्हणजे 2 किलोचं प्रमाण झालेलं आहे पूर्णपणे. छान बारीक वाटून घेतलेलं आहे. आता यामध्ये आपल्याला थोडंसं पाणी टाकायचं आहे. पाणी जास्त झालं तर हे बिघडू शकतं आणि मेजरमेंट अशी नाही कळाली ना तर कप घ्या किंवा चमचा घ्या. तर इथं मी फक्त अर्ध कप पाणी टाकलेलं आहे. आपल्याला अगोदर वाटेल की पाणी खूप कमी आहे पण जास्त झालं तरी बिघडतं, त्यामुळे थोडंसं पाणी टाकायचं आहे आपल्याला. अर्ध कप पाणी टाकलं आणि एकदम परफेक्ट हे बघू शकता छान झालेलं आहे. म्हणजे छान मिक्स करायचं आहे आपल्याला, कारण यामध्ये गूळ असतं त्यामुळे पाणी जास्त टाकायचं नाही आपल्याला. अर्ध कप पाणी परफेक्ट आहे. तर हे बघा अशा पद्धतीने मी मिक्स केलेलं आहे. छान कालवून हे बेटर बनवलेलं आहे आणि डब्यात भरून ठेवत आहे. म्हणजे 1-2 तास आपण झाकून ठेवलं नंतर आपल्याला पोळ्या बनवण्यासाठी परफेक्ट येतात ह्याच्या. म्हणजे रात्री बनवलं तरी पण चाललं असतं, पण झालं नाही काल. काल दिवसभर खूप घाई गडबड होती. असो मी ह्या पोळ्या कशा बनवल्या नेक्स्ट व्हिडिओमध्ये नक्की बघा. आता या व्हिडिओला इथंच एंड करते. Bye bye, take care.